नमस्कार मित्रांनो, मी Ravi Gabhale, आपल्या व्हिडिओमध्ये त्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आहे ना शेळ्यांकडे आलो. इथं खालती शेळ्या लावल्यात आपण. तर आपल्याला ना आज करटुली बिरटुली दुसरं काही रानभाजी भेटते का बघायचे. तर बघू आपल्याला किती रानभाजी भेटते. तर व्हिडिओ खूप जबरदस्त होणार आहे मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर चला मित्रांनो, आपण आहे ना रानभाजी शोधायला सुरुवात करू. आता आपल्याकडं भरपूर टाईम आहे, पण आपण आहे ना आता जाय तिथं जाईल तिथं आपण रानभाजी शोधणार आहे. तो आपल्याला किती रानभाजी भेटते तर आपण सुरुवात करू आता रानभाजी शोधायला. हो का, इथे एक करटुल्याचा दाणा दिसतो, तुम्हाला दाखवतो. आहे का नाही माहीत नाही, वाळलाय अख्खा तुटून गेला. इकडं पण आहे वाटतंय तानातच, याला काहीच नाही बरं का. पाऊस आलाय ना बघा, हे माळीन गाव आहे मित्रांनो, ते खाली माळीन गाव आहे. एवढा जबरदस्त पाऊस आलाय ना तिकडून, लय जबरदस्त आहे. आमचं गाव आहे असं. गेल्या शेळ्या बघ, आपल्या शेळ्या खाली निमे गेल्या, त्यांना पण खाली शापटू आपण. हरे हरे हरे. पाऊस आला तर लय हाय, अजून आलाय मध्ये येतोय जातोय. बघा शेळ्या खाली शेपट. बघा का निसर्ग आमच्या इकडे. चला इथे एक ताना याला बघू काय आहे का, भेटतात का. तारा तरी तारा मित्रांनो, हा बघा इथं अशा तारा इथं जाळे मारले ना त्या खराळा गेलता. हे इथून जाळे अख्खी वरतून त्याला या जाळ्या मारल्या, त्या इकडून आल्या त्या इथं फिरतो. कोपऱ्याला बघू याला आहे का काय, तान्यांना काय आहे का. आता लय लांब गेला, याला काहीच नाही. पण इकडं आहे का बघू याला, याला पण नाही काहीच. हो का मित्रांनो, गवत किती आपल्याला खालती जायचे. बघा लय गवत आहे बघा, किती खोल खोल वाट नाही माहीत, पण आपण जसंच गवतातून चालू आहे कसं आहे पण. बघा खराळ गेलता एवढा, लाख्या जाळ्या मारल्यात. आता गवत लय पडलो ना इथून डायरेक्ट खाली जाईल. लय गवत आहे अख्ख्या. ए आईशपथ पडलो मित्रांनो, अयो रस्त्यावर जायचं आपल्याला, पडलो अयो लागलाय ऐक. तर मित्रांनो मी एकटाच आहे, त्यामुळे व्हिडिओ बनवायला त्रास होतोय. बघा आता व्हिडिओ कसा होतोय.
तर मित्रांनो फायनली वर पोचलोय. आता इथं वर चढता येत नव्हता. हा बघा इथं एक दिसलंय आपल्याला करटुला. हा बघा इथं एक आहे. हा बघा इथं समोर पण आहे, तर काढूनच घ्यायला लागणार आहे आपल्याला. हा बघा इथं कुठंतरी पाहिलेलं आपण याला. हा बघा इथं एक आहे, वरती नाही अजून. अजून याला बघू कुठं आहे का. इकडं आतमध्ये गेलाय ताण. इथं वर गेलतो आपण, वर तर आपल्याला दोनच भेटले. बघा इथं एक ताण आहे, याला बघू काय आहे एक का नाही. बघा याला, याला तर काही दिसत नाही. म्हणजे आपण आलोय तिथं, बघू आता हा एक का नाही. तर इथून सुरुवात करू आपण. मग उस्तरल्यात कोणीतरी. बघा तिथं एक दिसलंय, मला दाखवतो अजून हा एक का कुठं. इथे तर नाही. बघा आपल्याला इथे दोन तीन दिसले. ते बघा इथे एक आहे, हे एक तोडू. हा बघा इथे एक आहे, अजून एक आहे. बघा इकडे समोर आहे. बघा अजून कुठं आहे का बघू, उचकून बघू थोडंसं नाही का आपण भेटतात का आहेत का बघू कुठं. तर बघा आपल्याला एवढी करटुली भेटली एका ताण्याला, दोन चार ताण एक बारीक आहे. अजून बघू आपल्याला कुठे भेटतात का. इकडं खालती पण ताणच, पण तिथं लय अडचण आहे, जायला जागा नाही. तर बघू आपण जाता येत आहे का तिथे, कारण करटुली भेटतील असं वाटतंय आपल्याला तिकडून. बघा इकडून खालतून त्या साईड का पाहिले आपल्याला, त्या साईड का तीन भेटल्या आता, वर नाही आहेत कुठं. या बघा इथं पण बारकाला कळत आहे, ते घेऊ आपण. बघा अजून ऊन जायला तिला इथं एक आहे. बघा तोडला. हा मोठ्यापेक्षा बारखाले आहेत ना ते आपण घेतले, हे असे बारखाली ही ही पण भारी लागतात त्यांच्यापेक्षा, मोठ्याल्या त्याच्यापेक्षा खायला म्हणजे कडू नाही लागते नाही का, कशी कडू लागत आहेत नाही का. इथं भेटल्या का, इथं वरती कुठं आहे. हा बघा इथं मोठं आहे.
इथं एक कळी भेटली तिला करटुली. इथं पण एवढी भेटली, पडला खाली पडला ते. हा बघा, एवढी भेटल्यात आपल्याला इथं. इथं बघू आपण हा आहेत का अजून. हा बघा, इथं एक आहे. ताना लय लांब गेलाय. इथं आहे. चालू आहे मित्रांनो, आज व्हिडिओ नाही शूट करता येत नीट. एक तर भेटले आपल्याला. बघा, ह्या ताण्याला आहे का बघू आपण आता. वरती आलो इकडे, खालती नाही, इथंच एक बारीक आहे. हे बघा तेवढी. तर चला आपण आहे ना आता वरती जाणार आहे शेळ्यात तिकडे. तर हे बघा मित्रांनो, आपल्याला एवढी करटुली भेटलेत, एवढी भेटलेत. हे बघा, एवढी करटुली भेटलेत आपल्याला. आता करटुली पण नाही भेटते मित्रांनो, कारण लय लोकांनी ताण बिन नाही का तोडून टाकले डायरेक्ट आपल्याला. तर चला मित्रांनो, आपले करटुली झाले शोधून. तर आपल्याला करटुली काय एवढी भेटली नाही, भेटले थोडीशी, आजची भाजी होईल. तर मित्रांनो, आपण लय उन्हाळी लय अडचणीत गेलतो आपण, तर मग लोकांनी ना असं तोडून बिडून टाकलेत नाही का, आपल्याला करटुली नाही भेटते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया आपण लवकर अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.